अख्खा महाराष्ट्र उकाड्यानं हैराण झालेला असतानाच आता पुन्हा एकदा राज्यावर अवकाळी संकट येणार आहे. सात एप्रिल ते बारा एप्रिल दरम्यान राज्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. विदर्भामध्ये पुन्हा एकदा गारपीट होण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी या भागांमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. तर सात एप्रिल रोजी राज्यातील नेमकी हवामानाची स्थिती काय असेल यावर एक नजर टाकूयात. तर राजधानी मुंबईकडे यायचं झालं तर मुंबईतील आणि ठाण्यातील तापमान हे आता काही दिवसांमध्ये वाढणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. कमाल तापमान हे जवळपास अडतीस ते एकोणचाळीसच्या दरम्यान वाढेल असा अंदाज हवामान खात्यानं दिलेला आहे. मात्र सात एप्रिल रोजी मुंबईतील कमाल तापमान हे पस्तीस अंशाचं राहणार आहे, तर किमान तापमान हे सत्तावीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. पुण्यातील तापमानाचा पारा हा चाळीस अंशापर्यंत पोहोचलेला असताना सात एप्रिल रोजी मात्र पुण्यातील कमाल तापमानामध्ये घट होऊन हे तापमान एकोणचाळीस अंशावर राहण्याची शक्यता आहे. सोबतच पुण्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. पुण्यानंतर कोल्हापुरातील कमाल तापमानात सुद्धा घट होणार आहे. कोल्हापुरातील आतापर्यंतचं तापमान हे एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत होतं. मात्र सात एप्रिल रोजी या कमाल तापमानामध्ये घट होऊन ते थेट सदतीस अंशावर येण्याची शक्यता आहे. सोबतच कोल्हापुरात सुद्धा हवामान थोडंसं ढगाळ राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. हवामान खात्यानं अंदाज दिल्याप्रमाणे उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाच्या सरी कोसळणार आहेत. उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्ये जर का आपण कमाल तापमान बघायला गेलं तर सात एप्रिल रोजी कमाल तापमान हे छत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान हे एकवीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे आणि सोबतच पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. मराठवाड्यात सुद्धा हवामान खात्यानं पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये सात एप्रिल पासून पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. तर कमाल तापमान हे सहा एप्रिल प्रमाणेच राहणार आहे, म्हणजेच अडतीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान हे पंचवीस अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याची शक्यता आहे. विदर्भात उन्हाचे चटके बसत असतानाच आता पुन्हा एकदा अवकाळीचं संकट सुद्धा येणार आहे. हवामान खात्यानं विदर्भामध्ये गारपिटीसह जोरदार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये जर का आपण तापमान बघायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून सर्वाधिक म्हणजेच बेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली होती. मात्र आता म्हणजे सात एप्रिल रोजी या तापमानामध्ये घट होऊन ते थेट अडतीस अंश सेल्सिअसवर जाण्याची शक्यता आहे. सोबतच जोरदार पावसाचा अंदाज सुद्धा हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. एकंदरीतच आपण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमधील कमाल आणि किमान तापमानाची परिस्थिती काय असेल याचा अंदाज घेतला. पण आता महाराष्ट्रावर उकाडा आणि अवकाळी असं दुहेरी संकट आलेलं आहे. त्यामुळेच शेतकऱ्यांची चिंता आता वाढलेली आहे आणि या अवकाळीचा फटका सगळ्यात जास्त फळबागांना बसण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी असा सल्ला हवामान खात्यानं दिलेला आहे. तर अशाच हवामानाबाबतच्या नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा local eighteen Marathi.